श्वास घेत वरती ताडासन. ताण द्यायचा आहे शरीराला, सगळ्या शरीराला ताण द्यायचा आहे. थोडा वेळ थांबायचं आहे. श्वास घे, श्वास सोडून वरती गती देऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. थांबूया. आपण करूया तिरक ताडासन. हात वरती घ्या, डावीकडे जायचंय. श्वास सोडत डावीकडे.
डाव्या बाजूला, एका बाजूला डावी म्हणजे डावी, सर्वांनी एका बाजूला आलं पाहिजे, डाव्या बाजूला, आपल्या डाव्या बाजूला.
थोडा वेळ थांबायचंय. श्वास घेत वरती, श्वास सोडत उजवीकडे. थोडा वेळ थांबायचंय.
बहुत सुंदर. आबा देखा, उजवीकडे म्हणजे उजवीकडे.
श्वास घेत वरती, गती देऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. थांबूया. आता करूया कटी चक्रासन. दोन्ही हात सरळ आणि मागे झुकायचं आहे. शक्य इतकं जास्तीत जास्त मागे झुकायचं आहे आणि थोडा वेळ थांबायचं आहे त्या स्थितीमध्ये. कटी चक्रासन, थोडा वेळ थांबायचं आहे. पुढे या नॉर्मल स्थितीमध्ये. आता उजवीकडे थोडा वेळ थांबायचं आहे. गती देऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. थांबूया.
करूया आपण सूर्यनमस्कार. मॅटच्या समोर या, सर्वांनी मॅटच्या समोर या. करूया एक दोन चार. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा वीसला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा वीसला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा वीसला. थोडा वेळ थांबूया. श्वास घ्या, दीर्घ श्वास, दीर्घ प्रश्वास.
कंटिन्यू करत चला. एकशे आठ एकशे आठ करायचेत.
काही लोकांना जमत नसेल.
चालते, हळूहळू करा.
करूया.
जानेवारी.
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December, विश्राम. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, विश्राम. थांबूया. थोडं पाय मोकळे करा. अजून घेऊया तीन. तीन घ्यायचे का?
हा, घ्या ना.
ओके.
तुम्ही ठरवायचं.
हा, घ्या घ्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, वीस.
ज्यांना होणार नाही त्यांनी बसून कपालभाती करायचं, काही प्रॉब्लेम नाही.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, वीस. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, वीस. थांबूया, मॅडम घेतील.
योगी योगिक जॉगिंगचे एक दोन एक दोन तीन पोज घ्या ना फास्ट.
हा, पीटी करूया, पीटी पीटी करूया आपण. जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करेल. थांबूया, थांबूया, थांबूया.
पक्ष विकासक, पक्ष विकासक अजून वेळ आहे,
घ्या मॅडम.
वेळ आहे अजून. एक पक्ष विकासक घ्या.
चला योगिंग जॉगिंग करूया आपण.
वक्ष विकास घ्या, वक्ष वेळ थोडस दम लागला असेल, वक्ष विकास घ्या.